टिटूचे, तुझ्या मम्मीने माझ्यासाठी काहीतरी घेतला गिफ्ट. मला
तुझी पण आहे बघ, माझी पण आहे.
आई खरंच ना तुझी
ये.
खरंच घेतली? आई हो, दिसते का बाय? हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आणि आता टुटू जेवतोय आणि टुटू जेवतो कमी, चिडचिड जास्त करतोय. तू खा, आता खाईल बघा, खा बरोबर, खा. हा ना, सो आता टुट्टू पण जेवतोय आणि आम्ही पण आता मस्तपैकी कुक विथ विक्रांतने स्मोकी चिकन बनवलं आहे. सो आता आम्ही स्मोकी चिकन खाणार आहोत. स्मोकी चिकन तुम्ही ना, तुझंच नाव घेतला कुक विथ नीता. गाईज, कुक विथ नीताच बोललो ना मी, कमेंट करून सांगा तुम्ही. नाही नाही, कुक विथ नीता बोललो ना. सो आम्ही चिकन खाणार आणि टुटू शेटला वरण भात दिलाय फक्त म्हणून चिडलाय का? जा आई. <laughs> उठ रे, उठा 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 उठा. नाही, आपण चिकन खाऊया.
नाही रे, चिकन नको द्यायला आता.
आम्ही पण चिकन खाणार आहोत.
नाही,
मामा भरवणार, मामा भरवणार.
ती नाही खाणार, टुट्टू पुट्टू नाही खाणार.
सो चला, कुक विथ विक्रांतने बनवलेलं स्मोकी चिकन आपण खाऊया आता.
दीदी, परत तुला काय आवाज आला? दीदी, त्याला टुट्टूला नको दाखवू.
नाही, नीता बोलता तरी.
थंड टुट्टूला नको दाखवू.
थंड आहे, थंड पितो.
ए गप रे.
हा, चला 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 चला.
काय नाही असतो पण.
थंड पितो.
नाही सांग, नाही मामाला सांग नको थंडा.
चला थंडा प्यायला ये, थंडा पिऊया. टुटू शर्ट ये.
मागं परत बघ.
<laughs> ये थंडा पिऊया.
गपरे बाई, नको ना.
शटाप. सर्दी झाली आम्हाला थोडी नाक पुसायला लागणार त्याचा. ये बाबू, चल ये थंडा पिऊया. टुटू शेट.
सकाळी 5 वाजेपासून मला जागवलं त्यांनी.
बरं वाटत मग ये तुला थम्सअप पाचतो ये टुटू शेट.
निघ तिकडं चालले तो त्यांचा त्यांचा पाजाला.
टुटू शेट मार मम्मीला.
बाबू तू मामा जाऊन झोपायला जा आज. हा का?
हा का टुटू शेट?
तिकडे या डोल्याला मोबाईल मारली, या डोल्याला रिमोट मारशील.
<laughs> ये
ये ना
आपण लावूया ना ये.
बाई, ये काकी कापल्या भेटणार नाही तुला.
हो खपल्या भेटणार नाही. रिमोट पण चालत नाही आणि आपटून आपटून
बाई आपणच बनवतो ना, आपणच आधी सुरुवात करायची.
ते बघ. हो
या ना, एकच टेबल एकच. पप्पाला बोलव जा. नाही जागरण मोबाईल बघता.
चल ये इकडे थम्सअप पिऊ चला आपण.
बाहेर या. हा मी नाही चिकन बनवले या.
मम्मा थम्सअप
बाई मम्मी नको.
तर माझ्या थोडी येईल मम्मी सोडलं मम्मीच्या थम्सअप मम्मीने पडली
बाई बाई थांब. नको काकूला पंधरा दिवस नको आज का देतो नको ती बाटली दिदी.
माहित आहे आवडते
मम्मीने मी लपवलेली.
त्याला.
मम्मीने दिला मीन थोडी.
त्याला मार खावायचं असला नाही. आ तुला नाही आ नाही हा का आपण पाव खाऊ का? बटर खाऊ आपण मस्त पैकी बटर घे.
हा मार बटरला.
बटर खाऊ बटर.
हो.
बटर खाऊ बटर.
बटर तरी आजचा गेल. थांब मम्मी त्या ठेवले, मम्मी त्या ठेवले, बाहेर डोळ्याच्या नको यायला.
ए थम्स थंड आहे बघ टुटू शेट, टुटू शेट इकडे बघ, इकडे बघ.
बटर खाऊ बटर.
ए नको मी बाबू आहे बघ इकडे.
हे बघ थंडा थंडा बघ, तो बघ थंडा. हे बघ थंडा इथं आहे.
गप ना बाई.
हे बघ इथे थंडा आहे बाबू, इथे थंडा आहे, इथे थंडा आहे. थंडा
नको मी
थंडा
तो नको.
त्याला नको देऊ. आधी ते मॅरिनेट पण होतं मच्छर.
थंडा थंडा
बाई आण त्याला.
घे थंडा आहे बघ.
जा लवकर.
हे बघ इथे थंडा आहे बघ.
बापरे
हे बघ इथे थंड आहे बाबू,
बाई माझ्या डोळ्याला लागला ना.
थंड आहे.
मार मार त्याने कधी मार नाही खाला, त्याने कधी मार नाही खाला म्हणून त्याला मार आले.
तर बघ त्याला फ्रुटी किती बाबू तो फ्रुटी त्याला
सोना नाही म्हणून तो वाचलाय. टुटूला शिकू का मग?
शिकवतो माहिती आहे ना कोणाला मरला पहिल्यांदा त्यांनी.
ए त्याला तो
सोना तरी आऊस आलो म्हणते मी डायरेक्ट पॅन मी धराधर जाऊ जाऊ. हा का मम्मी पण.
डॅन डॅन.
आता तो खल
हे बघ कसं जबरदस्ती भरवला. खा खा थंड मम्मीकडे आहे. Mummy mummy mummy
चल तो बघते माझे करू नको का.
लपावला स्मोकी चिकन सांगते ना कोडेल बनवले.
हो कोडेल कोड्डा कोड्डा चिकन
ये पण तू थंडा घे जा मग.
एकच बाटली बाटली
एक नंबर
मला चला चला भरून देऊ चला प्लास्टिकचं.
कसं लागते?
कसा
गरम.
मस्त गरम पण.
तिखट आहे, तिखट आहे.
थांब, तुला चुकून देतो ना.
काय पाहिजे?
घे घे.
Mummy, mummy.
घे, खा.
पीठ चुकून. अरे कुठे आहे? मी पण येऊ. ये, कुठे येवाचा?
हसते बघ. हाय टुटू, टाटा का टाटा.
टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा.
हात सोडीला का?
टाटा मोबाईल, टाटा कर, टाटा.
त्याचा हात पण पकडून ठेव ना एका हाताने.
टाटा.
टाटा.
आता गाड़ी का स्पीड बढ़ गया है. बस ये.
गेला.
काय दे थंडा?
मोबाईल मग तिथून माझा मोबाईल घेतला.
काय मोबाईल का? तो बघ, तो बघ, यो बघ, यो बघ, मोबाईल बघ, यो बघ. हा घे.
आता बघल बघा कोणचा, कोणाचा फोन? माझा नाही, दे. <laughs> चला गाडी गाडी. <laughs>
<laughs> दोन्ही ओरणे भारी धरल्यात.
चला गाडी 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 गाडी. <laughs>
इकडे त्याला मध्ये मध्ये इकडे.
बस इथे बस. ये गाडी. <laughs> तर गाईज आता आम्ही आलो कल्याणला, इथंच ना,
हा.
इथे आलो ज्वेलर्समध्ये. माझ्यासाठी ताई अंगठी घेते, तो सो मी ॲडव्हान्समध्येच thank you बोलतो. Thank you.
Welcome.
आता thank you बोलले, आतमध्ये गेलो दाखवतो. आणि टुट्टू शर्ट आपला कसा आहे, गाडीत बसला, गावाच्या बाहेर नाही आलो का टुट्टू शर्ट झोपला.
अरे तो झोपला नव्हता ना सकाळपासून.
हा, त्याला थोडासा त्रास झाला रात्री, त्यामुळे तो त्याची झोप कंप्लीट नाही झाली. सो इथे बघा टुट्टू.
नको रे, उठल तेव्हा उठल. गप्पा बस.
उठू ना मग आता काय,
नको नको नको, झोपू दे. पण माझा मोबाईल धर.
जेव्हा उठेल तेव्हा उठेल ना, आताच उठेल बघ. उठा उठा.
निघ रे, उचल उचल.
ए?
त्याला कशाला त्रास देतो?
हे बघ, कोणतंही बघ, कुठून दीदीने उचल उचल केलं तो उठला. उचल उचल बोलली दीदी.
आता उठला तो. आता इथे मान दाबली तरी तो का उठणार, झोपणार.
<laughs> सो चलो आता जातो ज्वेलर्स मध्ये. मला गाडी नीट पार्क करू द्या. सो गाडी पार्क केलेली आहे आणि आता मी जातो आतमध्ये. मी इथे मागे पण आलो होतो पौर्णिमा ज्वेलर्स मध्ये. तो व्लॉग पण तुम्ही मम्मीने हार केला तो बघितला असेल, नसेल बघितला तर परत एकदा बघा आणि व्लॉग कसा वाटतोय ते कमेंट करून सांगा.
झोप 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 झोप.
नंबर दे कि तू ही पूछता है कौन सा दीदी है, कौन सा
नको ग दीदी. दीदी त्याला पाणी पाज.
सोड ए इकडे
त्याला पाणी पाज. मम दे मम मम. तनु उशी बाटली ने लास्ट तर तुला. कुठे पाणी पिये?
त्याला काय उठवलं?
टुटू,
वर्षाला आई माझी गेली ना वर्षाला तिने दीदीला नेते आणलेली ना चैन.
अजून काहीतरी घे तुला. दे मम्माला. उचल ना वरती.
मम्मा
<laughs>
तरी वजन पिशवी
तुझीच पाण्याची बॉटल आहे का त्याच्यात?
काय डोलं बिटलं ते घेते बोलतो. मग काय
<laughs> पहिले बिस्किट का, तो बिस्किट का.
माझं त्यांना माहिती माझं काय मी गप्पच आहे.
डर्टी बॉय,
किती बोलले?
ते पण बिचारे काही बोलत नाही.
डर्टी बॉय खा.
बोलले भाऊ.
ये 4.30 का 40 का।
गुड बॉय. आणि इथे काय चाललंय? मला भरव, मला आ आ मला भरव. हम्म. <laughs>
गोल डबी में घालायला ते पकडलं, ते पकडलं, ते पकडलं.
अरे काय पाहिजे,
तुला काय वाटलं तुला ताकद आहे असा?
ठेवा.
काय पाहिजे तुला?
बघ तुझ्या ताकदी पुढे त्याची ताकद चालते का?
वापस पडेल तर लागेल.
नाही नाही, पण तो जोर बघा किती लावतो.
त्याला तिथे जायचंय.
तो जोर नाही लावते, त्याला काही करून जिंकायचं आहे.
थांब थांब थांब.
हा
हा, मग
काय पाहिजे बाबू तुला? थांब ना. चल चल.
ये
ये अरे ये. नाही नाही, बघ बघ, तू तुझ्यात बघ, याच्या बघ बघ. तिथे तू तुझ्यात आहे ना.
बाई त्याला गप करून ब्लॉक कर.
अजून बर्थडे
अरे बघ इथे बसा.
ठीक है, पाणी
हेलिकॉप्टर बघू, हेलिकॉप्टर बघा, हेलिकॉप्टर बघा.
कशाला माझ्या
आता ते आस्ती झाला तर ब्लॅक कर.
आता बघा, हे आता टुटू रडेल बघा.
पाणी पिऊ का? पाणी पिऊ, पाणी पिऊ, पाणी दे, पाणी दे.
हे बघा टुटू ब्लॅक ब्लॅक.
नको रे बाई, कशाला रडवतो?
तो आप जाइए, मैं संभाल लूंगा इधर.
हा
तो पब्लिक उसकी आ ऊ आ.
तुझी टीम सोडीला तो.
नाही बाबा,
ओरडा.
काय पाहिजे तुला मग?
पण जादू आहे त्याच्याकडे,
आपला काम टुटू तिथे ना, इथे
हा
पब्लिकला पकडून ठेवायचं जादू आहे.
इथे.
जातोय हो.
मम्मी मामासाठी रिंग घेते. ये तुला काय पाहिजे? रिंग पाहिजे?
पण बाई बाई, पण मम्मी घेतच नाही, मम्मा घेते.
बिल तू देणार आहे का सांग मग.
कोणी पण घ्या, माझ्या बोटात रिंग दिली तुझं. मी असा फोटो काढीन.
हो या हाँ कुछ कुछ ना कुछ था वो ये नहीं है.
मी मला रिंग, मला अंगठी घेतली, मी असा फोटो काढीन.
आठवलं लागेल.
ये गाड़ी आई है ना बरोबर है.
कधी पण आम्ही आल्यावर येत असतोच ना माणूस.
हम्म.
2-3 वेळा झाले आम्ही आल्यावर असतोच.
हाँ.
दे.
और ही है राहुल, राहुल नहीं और शिवम.
बाई इथे लोटोय ना त्याला.
नाही ना, पेन घेतलं यो.
कब बीजा भांडे फेंके गए ग्लास है.
तुट्या.
ब्लॅक.
काय पाहिजे? दरवाजाला ठोकला.
सुटून तुटून ठेवला.
वेला जेला नाही काजरा.
<laughs> ठोकला आहे.
मोबाईल काय माझं ठेवलंय ना.
टिटूचे, तुझ्या मम्मीने माझ्यासाठी काहीतरी घेतला गिफ्ट. दे.
हे बघ, घेतलंय बघ. ये एक तुला एक मला.
मला
तुझी पण आहे बघ, माझी पण आहे.
आई खरंच ना तुझी
ये ये.
खरंच घेतली? जर एक मिनिट, जर रिकामे डबा दिले का बघू, थांब म्हणा. यो पकड.
पण दिसते का बघा तू,
आई हो.
ये.
दिसते का बाय?
सो मगाशी कॅमेराची रेकॉर्डिंग स्टॉप झाली. तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे सांग. मला तर रिंग भेटली आहे बघा. डन. कशी मस्त आहे ना? मस्त आहे ना?
आता तो बात करते त्याला बोल. आता पण तो होता ना तो मस्तपैकी
थांब.
तुला काय पाहिजे आता?
अगं मग चांगले तू गल्ल्यातलेला माझ्या.
काय रे बघ.
ये बघ, चालला तू मामाकडे.
तुझी कुठे?
जे आता तो घेर टाकते.
तू गाडी चालवायचं काम कर, बाबू घेर टाकायचं काम करेल.
चलो आता तू गाडी चालव, काही चालव, मला अंगठी भेटले बाबा.
चल बाबू घे टाक.
नंतर देणार नाही अंगठी.
बाबू घे टाकतो, नको देऊ. ये चलो, टाकला टाकला टाकला. ये
चलो. सो ही माझी आणि ताईला दिलेला आहे रिकामी बॉक्स.
ये माझी. ए
घे टुटू शेट तुला एक, मामाला एक, भांजाला
ए रिकामी आहे का? रिकामी आहे.
घे तुला. घे, गुड बॉय.
ये
ये बघू, दाखव दाखव तर खरी. ये पार्टी. <laughs>
काढू काढू.
उभा राहा, उभा राहा, बाईकवर उभा राहा, वरती उभा राहा, उभा राहा वरती.
बरे
हा वरती उभा राहा, तू राहा राहा वरती उभा.
तू
हा हँड्सअप आणि हँड्सअप कर, <laughs> हँड्सअप कर, हँड्सअप कर ना.
जा मग, रागाला तर राग तुझा तुला घे.
मम्मी मम्मी त्रास देते ना. उभा राहा बाईकवर उभा राहा.
पाहिजे त्याच्यावर पाहिजेच ना, तो हाताच्या धुप तुझा पायाच्या पाय पोचणे म्हणून.
ते बघ, चार्जिंग संपले.
तर गाईज आता आम्ही कल्याणवरून जाऊन आलो आणि आम्ही तयारी केली आणि आम्ही आता चाललो जागरणाला. तुटू तू बोलत नाही, बोल काहीतरी बोल. आता तुटू शकतो पण बघा. ऐ black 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 no no no. काय घेऊ? काय गाडी घेतो? चल चल आपण जाऊया, गाडी गाडी काढूया चल. सो गाईज आम्ही आता पोचलो ऐरोलीला आणि इथे जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे. सो कार्यक्रम चालू झाला आणि आताच आम्हाला निलेश भाऊ नाव तुझा, तो सिंगर भेटला, तो निलेश जोशी, हा तो भेटला तेव्हा समजलं की ऑर्केस्ट्रा पण होता. सो हे बघा आता मी जातो आतमध्ये. आता तो निलेश भाऊ भेटल्यावर आम्हाला समजलं की ऑर्केस्ट्रा पण होता. सो आता ऑर्केस्ट्रा संपलाय आणि जागा गोंधळाला सुरुवात झालेली आहे. सो चला आपण बघूया आता कसं आहे काय आहे. सो आम्ही पोचलो आता आणि इथे तुम्हाला मागच्या एकदा ब्लॉगमध्ये दाखवले मी देवारा. इथे बघा सेम एकविरासारखा देवाराच केलेला आहे, जो कारल्याला आहे जसा सेम.
हा.
फोटो घेऊ नक्की नक्की.
हा.
आमुच्या तिला कालिका तिला शिष्यागोरी भक्ताचा, मी शिष्यागोरी भक्ताचा, मी शिष्यागोरी भक्ताचा गोट घेईन तुझ्या ग रक्ताचा, शिष्यागोरी भक्ताचा गोट घेईन तुझ्या ग रक्ताचा. ओम कालिकाय नमः, ओम चंडिकाय नमः. कोण बाई आले काली ग काली, कोण बाई आले काली ग काली, ये बंगाल देशाची राणी ग राणी, ए कोण बाई आले काली ग काली, ये बंगाल देशाची राणी ग राणी.
बोलली ग यल्लमा, तुझी कानडी बोलली ग रेणुका.
कानडी बोलली ग रेणुका.
पटलाच्या वाड्याला.
ग यल्लमा, गेली पाटलाच्या वाड्याला ग रेणुका.
पठाराच्या वाड्याला ग रेणुका, गली पठाराच्या वाड्याला ग रेणुका.
काय बघतो तू?
तुझा कानडा मुलूक ग यल्लमा, तुझे कानडा मुलूक ग रेणुका.
तुझा कानड मोलोक ग रेणुका, तुझा कानड मोलोक ग यल्लमा.
तुझा आराज तुळजापूरचा ग यल्लमा, तुझा जोगती सौंदतीचा ग रेणुका.
दादा गुरु रे आमचे, मूर्ती कालिका मातेची देवारे. निलेश दादा गुरु रे आमचे, मूर्ती कालिका मातेची देवारे. निलेश दादा गुरु रे आमचे, मूर्ती कालिका मातेची देवारी. सुटला माझा पदर बाई मी नव्हते रानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते रानात. अग काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, अग काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
अव नम्रतेपणानं वागायचं, हवं ते देवीला मागायचं. अव नम्रतेपणानं वागायचं, हवं ते देवीला मागायचं. अव रातभर साऱ्यांनी जागायचं, देवीच्या चरणी रायात.
अग काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, अग काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, अग काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते रानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते रानात. अग काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, अग काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, अग काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात. अग माडर माडर काळूबाईचं माडर, माडर माडर काळूबाईचं माडर. अग चाफ्याच्या झाडाला फुलबाई आले पांढर, चाफ्याच्या झाडाला फुलबाई आला. डोंगराचे हवन बाईला श्वासन गारवा, डोंगराचे हवन बाईला श्वासन गारवा. अग हळद कुंकू घेऊन ते काळूबाईला विनवू किती, हळद कुंकू घेऊन ते काळूबाईला विनवू किती,
हळद कुंकू घेऊन हाती काळूबाई नाही नवते, हळद कुंकू घेऊन हाती काळूबाई नाही नवते.
हळद कुंकू घेऊन ते काळूबाईला विनवू किती, हळद कुंकू घेऊन ते काळूबाईला विनवू किती. मळवटा भरवाना बाईला श्वासन गारवा, गार डोंगराचे हवन बाईला श्वासन गारवा.
अगं लिंब नारळ घेऊन हाती.
अंबाबाईच्या लोळती अंबाबाई मान खेळती, गळ्यामध्ये माळ लोळती, अंबा मान खेळ.
आवासात गेले तुळजापुरी अंबा माझी वाघावरी.
गेले तुळ अंबा माझी वाघ,
हे सहज गेले तुळजापुरी अंबा माझी वाघावरी.
अंबा माझी वाघ.
हे गळ्यामध्ये माळ लोळती अंबा माझी बाण खेळती. गळ्यामध्ये माळ लोळती अंबा माझी बाण खेळती.
गळ्यामध्ये माळ लोळती, अंबाबाई मान खेळती, गळ्यामध्ये मान लोळती, अंबाबाई मान खेळती.
आणि हसता खेळतो आणि गंगाबाई.
आणि हसत
ला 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 ला
ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला
ए ला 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 ला.
ला. बोला उदे बोला भवानीचा मांडले भवानीचा आरती वाळू अरे भावे वाळू अंबाबाई तुला बोला. शंकर बहादर आईचा शंकर बहादर.
संध्याकाळी धक्का झाला हुकुमावल्याला. ए संध्याकाळी धक्का झाला हुकुमावल्याला.
हळद उंदराचा तरी अंबाबाईला.